या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे आणि या दीप प्रज्वलनाच्या ज्यांना आपण पुरस्कार प्रदान करणार आहोत असे ॲडव्होकेट दिलीप सिंह ठाकूरजी यांच्या मानपत्राचं वाचन ज्येष्ठ साहित्यिक आमचे मित्र शिवाजी आंबुलगेकर सर करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मानपत्राचं वाचन करावं.
कैलासवासी सौ मातोश्री भीमाबाई पांडुरंगराव पुंडे स्मृती व्याख्यानमाला व गुरुवर्य पांडुरंगराव पुंडे स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा. पुष्प 13वे. मानपत्र. माननीय ॲडव्होकेट दिलीप सिंह ठाकूर, ज्येष्ठ समाजसेवक, नांदेड. सप्रेम नमस्कार. आपण नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात. आपला जन्म 1 जानेवारी 1963 या दिवशी मातोश्री वनमाला देवी व वडील गोपालसिंह यांच्या उदरी झाला. आपले शालेय शिक्षण उद्धारावा स्वय आत्मा हे ब्रीद धारण करणाऱ्या छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय विद्यानिकेतनमध्ये झाले. गुरुवर्य प्राचार्य व्ही. चिपळूणकर, माननीय दिलीप गोगटे, माननीय मानसिंगराव पाटील सरांनी आपल्या मनोभूमीत संस्काराची पेरणी केली. यातूनच आपल्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आकाराला आले. शाळेबद्दलचा अभिमान आणि प्रेम आपल्या हृदयी भरून आहे. शाळेनं अनेक पिढ्यांची उभारणी केल्याबद्दल माजी विद्यार्थ्यांसाठी आपण अहोरात्र झटत असता, त्यांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असता. या साऱ्या गोष्टी शाळेच्या ऋणातून मुक्त होण्याचाच भाग आहे.
12वी नंतर आपण विधी शाखेत प्रवेश घेतला, तेथे वकालतीचे शिक्षण घेतले. हा व्यवसाय आपणा सर्वार्थानं समृद्ध करणारा. आपल्या लोकसंपर्काने तो अधिक संपन्न झाला असता, पण हा मोह आपण जाणीवपूर्वक टाळला आणि विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन समाजसेवेत स्वतःला झोकून दिले. कर्मसु कौशल्यम नगरस्य भूषणम असं आपणासारख्या महानुभावांसाठीच म्हटल्या गेले. आपण या मुलखात जवळपास 89 सामाजिक उपक्रम सुरू केले. यात भाऊचा डब्बा, माणुसकीचा फ्रीज, क्षुधा शांती, मायेची ऊब, चरणसेवा, नरेंद्र देवेंद्र महोत्सव, विविध तीर्थक्षेत्र यात्रा, विविध वृद्धाश्रम व रुग्णालयांमध्ये अन्नदान अशा सामाजिक उपक्रमांनी गरजूंच्या जीवनात आपण आनंद व समाधानाचे क्षण आणले. त्यांचे आशीर्वाद आपणास अविरत कार्यरत राहण्याचे बळ देतात. गोदावरी पूजन, पदयात्रा, नांदेड भूषण पुरस्कार वितरण, रक्तदान शिबिरे, स्वच्छता अभियान, होळी महामूर्ख कवी संमेलन, ज्येष्ठ नागरिक सन्मान व वृक्षारोपणासारख्या उपक्रमांचे आयोजन करून आपण सामाजिक अभिसरण घडवून आणले आहे. कोविडच्या महामारीत आपण केलेल्या कार्याला नंदीग्राम नगरीच्या इतिहासात जोड नाही. कोविड रुग्णांना जेवण पुरविण्यापासून तर लसीकरण मोहिमेपर्यंत आपण आघाडीवर होता. या दरम्यान आपणासही कोरोनाने गाठले. स्वतःचा जीव धोक्यात घालून आपण हे सर्व केलं. लोकांना लाख मोलाचा धीर दिला, जगण्याची प्रेरणा दिली. आपल्या या अभूतपूर्व कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रातील अनेक संस्थांनी आपणास गौरविले आहे. धर्मभूषण, देवदूत, कोरोना योद्धा, कर्मयोगी, समाजभूषण, मराठवाडा भूषण, महाराष्ट्र रत्न, नांदेड के सांता, शान ए नांदेड, राजपूत भूषण, समाज विभूषण अशा कितीतरी उपाध्यांनी आपणास अलंकृत केले आहे. आपण अनेक पुरस्कारांचे यशोशिखर गाठले आहे. आपण चळवळीतले कार्यकर्ते असून उपक्रमशील आहात. उपक्रमांमधून आपला उत्साह ओसंडून वाहत असतो. यातूनच आपल्या पुढील उपक्रमांसाठी ऊर्जा मिळते.
आपण वंचित, पीडित, मनोरुग्ण, भिकारी व इतर विस्थापितांसाठी सतत कार्यरत असता. कार्यमग्नता जीवन व्हावे या वचनाचा आपल्या कार्यातून प्रत्यय येतो. सेवावृत्ती हीच आपली जीवनवृत्ती असल्यामुळे नांदेडकर आपणास दिलीप भाऊ असे संबोधतात. आपल्या या महान कार्यात आपले आई, वडील, सुविद्य अर्धांगिनी सौ जयश्री, सुकन्या सौभाग्यवती नेहा व सौभाग्यवती पूजा यांची मोलाची साथ आपणास मिळाली. आपल्या या कर्तृत्वाला मानवंदना म्हणून आम्ही गुरुवर्य पांडुरंगराव पुंडे स्मृती पुरस्कार, मानचिन्ह, रोख राशी 11,000 रुपये व मानपत्र आपणास प्रदान करीत आहोत. भविष्यातही आपला हा सेवायत्न अविरत सुरू राहावा हेची अनंताशी मागणे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मानपत्र लेखक शिवाजी अंबुलगेकर. सोमवार दिनांक 10 मार्च 2025, मोहनावती नगरी, नांदेड. डॉक्टर दिलीप पांडुरंगराव पुंडे, संयोजक व सर्व सदस्य, मातोश्री भीमाई व्याख्यानमाला संयोजन समिती, मुखेड, जिल्हा नांदेड.
मुख्य या ठिकाणी पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होणार आहे. मी ॲडव्होकेट दिलीप सिंह ठाकूरजी आणि त्यांच्या सौभाग्यवती यांना विनंती करतो की त्यांनी गुरुवर्य पांडुरंगराव पुंडे स्मृती पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती उपस्थित व्हावं. आपण उपस्थित आहातच. या ठिकाणी त्यांना पुरस्कार देण्यासाठी मी पुंडे परिवारातील डॉक्टर दिलीप पुंडे साहेब, सौभाग्यवती मालाताई पुंडे, डॉक्टर गौरवजी, त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर तेजस्विनी गौरवजी पुंडे, संजय पुंडेजी या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी ॲडव्होकेट दिलीप सिंह ठाकूरजी यांचा हा पुरस्कार देऊन सन्मान करावा. शाल, सन्मान चिन्ह, मानपत्र आणि 11,000 रुपयाची रोख राशी त्यांना या ठिकाणी द्यायची आहे. ॲडव्होकेट दिलीपजी ठाकूरजी यांनी केलेल्या कार्याचा आलेख डॉक्टर शिवाजी अंबुलगेकर सरांनी आणि डॉक्टर दिलीप पुंडे साहेबांनी मानपत्राच्या माध्यमातून आपल्या समोर मांडलेलाच आहे. शाल, सन्मान चिन्ह, मानपत्र आणि 11,000 रुपयाची रोख रक्कम या ठिकाणी देऊन त्यांचा सपत्निक सत्कार इथं संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना या ठिकाणी आशीर्वाद द्यायचा आहे. सत्यवानांना गरुडकरजी यांचं शुभ आगमन झालंय, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. यशवंत बोडके सर या ठिकाणी पत्रकार उपस्थित झाले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. कार्यकर्तृत्वाचा आलेख जे निस्वार्थ भावनेतनं पार पाडतात अशा एका गुणवान व्यक्तीचा सन्मान या व्याख्यानमाला संयोजन समितीच्या वतीनं दरवर्षी केला जातो. ॲडव्होकेट दिलीप ठाकूर सरांच्या बद्दल आपल्याला वेगळं सांगण्याचं कारण नाही. अमरनाथ यात्रेपासून ते कोरोना काळात केलेलं त्यांनी काम असेल, भाऊचा डब्याच्या माध्यमातून अनेक रुग्णांच्या नातेवाईकांची रुग्णांची केलेली सेवा असेल, खऱ्या अर्थानं देवदूताचं काम ॲडव्होकेट ठाकूरजी करतायत आणि अशा योग्य व्यक्तीचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. या ठिकाणी ॲडव्होकेट दिलीप ठाकूरजी यांचं पद्मश्रीसाठी नामांकन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना सगळ्या मोहनावतीकरांच्या कडनं शुभाशीर्वाद देऊयात. ठाकूरजी यांना विनंती करतो की त्यांनी या पुरस्काराला उत्तर द्यावं. ॲडव्होकेट दिलीपसिंह ठाकूरजी.
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्याही पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. भीमाई आणि पांडुरंग पुंडे यांचे सुपुत्र डॉक्टर दिलीप पुंडे, ज्यांची खरोखरच क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची त्यांची कुवत आहे. एक मुखेड गाव किंवा हे तालुका, अनेक मोठमोठे लोक झालेले असतील, मोठमोठे राजकारणी झालेले असतील, पण बाहेर कुठेही विचारलं की मुखेड कोणतं म्हणलं तर डॉक्टर दिलीप पुंडे यांचं मुखेड म्हणून ओळखलं जातं. अशा या दिलीप पुंडे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक क्षीरसागर सर, ज्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, ते श्रीहरी वेद पाठक सर, ज्यांनी अगदी 20-20 मॅच खेळल्यासारखं कमी वेळेत देखील भरपूर काही रन काढल्यात, असे PI केंद्रे साहेब, डॉक्टर टाकसाळे साहेब, आमचे मित्र माझे ज्येष्ठ बंधू डॉक्टर दिलीप पुंडे, माला वहिनी, डॉक्टर गौरवजी, डॉक्टर गौरवच्या मिसेस, त्यानंतर आमच्या या ठिकाणी बरेच मित्र उपस्थित आहेत. डॉक्टर उच्चेकर आहेत, माधवांना साठे आहेत, खुशाल पाटील आहेत, बालाजी बंडे, श्रावण रापणवाड, सुदर्शन नरसिंह, सूर्यकांत, आनंद साताळे, इंगोले सर, रमेश मेघदे, अंबुलगेकर सर, बदने सर आणि माझी सौ सुविद्य पत्नी जयश्री ठाकूर आणि ज्यांचा ज्यांचा पुंडे सरांनी त्यांच्या मित्रमंडळांनी सत्कार केले ते सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मला आतापर्यंत हा माझा 95वा पुरस्कार आहे. अनेक पुरस्कार मिळाले, मोठमोठे पुरस्कार मिळाले, अनेक छोटेही पुरस्कार मिळाले, पण इतक्या आत्मीयतेने लोक, इतक्या हृदयतेनं, इतक्या तन्मयतेनं एकत्र येण्याची आणि पुरस्कार त्यांच्यासमोर घेण्याची माझी पहिलीच वेळ आहे. त्यामुळे या पुरस्काराला मी हॅट्सऑफ करतो. मित्रांनो, डॉक्टर दिलीप पुंडे यांनी आपल्या प्रास्ताविकातून या ठिकाणी सांगितलं की आमच्या जी शाळा आहे, आमची शासकीय विद्यानिकेतन, जे आमचे सगळे सहकारी आज मला सकाळपासून दुपारपासून इथं आल्यानंतर भेटतायत, ह्या शाळेचंच इतकं आमच्यावर देणं आहे, इतके संस्कार घडलेले आहेत की त्या संस्कारातून काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो या विचारानं आम्ही काम करत असतो. खरं तर मला हा जो पुरस्कार डॉक्टर दिलीप पुंडे यांनी दिलेला आहे, दिलीप पुंडे यांचंच काम हिमालय इतकं उंच आहे आणि त्यांनी एका छोट्या डोंगराला एखादा पुरस्कृत करण्यासारखा हा पुरस्कार आहे. तरी देखील मला अनेक जण म्हणतात की तुम्हाला इतके पुरस्कार भेटतात, तुम्ही पुरस्कारासाठी काम करता की काय? तर त्यावेळेस माझं असं उत्तर असते, अनेक पत्रकार देखील मला म्हणतात की तुम्ही भरपूर काम करता पण पुरस्कार इतके का स्वीकारता? तर त्यावेळेस मी आवर्जून सांगतो की हे काम करत असताना बरेच जण नावं ठेवतात, याला घराकडे लक्ष देत नाही, हे सारखं हे भिकाऱ्याच्याच मागं लागतं, याला काय भेटते की अन्नदान करून लोकांचं घेतंय, लोकाला देतंय, असे अनेक जण काही म्हणत असतात. आणि त्यावेळेस मनात थोडस भीती वाटत असते की हे काम सोडावं की नाही. पण अशा वेळेस ज्यावेळेस असा एखादा पुरस्कार मिळतो त्यावेळेस खात्री पटते की आपण चाललो ते योग्य दिशेने चाललो. आणि डॉक्टर दिलीप पुंडे यांनी मला पुरस्काराची माझ्या निवड केली त्यावेळेस आता मी जेव्हा नांदेड मुखेडमध्ये आलो तर अनेक मित्रांनी मला चहाला बोलवलं. रापणवाडचे एक मित्र होते, त्यांची माझी ओळखही नव्हती, त्यांनी मला बोलवलं आणि माझा सत्कार केला. मी बोललो माझी तुमची ओळख नाही. नाही म्हणजे डॉक्टर दिलीप पुंडेंनी ज्या अर्थी तुम्हाला सत्कारासाठी बोलवलं त्या अर्थी तुम्ही खरोखरच मोठे माणसं आहात. म्हणजे हा जो सत्कार आहे तो माझा नाही, दिलीप पुंडे यांचा धाकटा भाऊ आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी काम करत असल्यामुळं त्यांचा हा सत्कार आहे. या ठिकाणी मला जे 11,000ची राशी मिळालेली आहे ती राशी डॉक्टर दिलीप पुंडे हे वैद्यकीय क्षेत्रात काम करत असतात. माझं एक वैद्यकीय क्षेत्रात देखील नांदेडच्या ज्या हे आहेत शासकीय रुग्णालय, त्या ठिकाणी जे एड्स सारखे जे रुग्ण येतात त्यांना आम्ही रोज बिस्किटचा पुडा देतो. त्या कामासाठी मी हा 11,000चा निधी वापरायला आपल्या वडिलांच्या नावाने यापुढे आणखी रोज एक बिस्किटचा पुडा देतो. यावर्षी आम्ही 2 बिस्किटचे पुडे त्या सर्व रुग्णांना देऊ. आणि खरोखरच दिलीपजी, आपण या इतकं मला मोठं केलं. इथं माझे अंबुलगेकर सरांनी माझं स्मरणपत्र वाचताना, मानपत्र वाचताना म्हणजे माझ्या कामापेक्षा जास्त कौतुक केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. असंच एका ठिकाणी एक व्याख्यान होतं आणि त्या व्याख्यानामध्ये प्रमुख वक्ता बोलणार होता, पण त्याच्या आधीच एक जण जोरजोरात भाषण करू लागला. त्या प्रमुख वक्त्याचं भाषण ऐकण्यासाठी एक ज्येष्ठ नागरिक आले होते, काठी घेऊन ते समोर बसले होते. ह्या वक्ता आपलं भाषण, याचं लांब लचक भाषण चालूच होतं. ते जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांनी आपली काठी घेतली, अशी उगारून येऊ लागलं. ते पाहून तो वक्ता घाबरला. तर त्याने म्हटले, तुझं चालू दे म्हणले, ज्यानं तुला भाषणाला उभं केलं ना म्हणले त्याची बघतो, तशी वेळ डॉक्टर पुंडेवर येणार नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
अत्यंत अत्यंत कमी शब्द.
धन्यवाद.